सोलापूर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज दाखल करणाऱ्या अखेरच्या दिवशी राजकीय समीकरण ढवळून निघालं आहे. काँग्रेस पक्षाचे सक्रिय नेते विजयकुमार राठोड यांनी काँग्रेसला जोरदार धक्का देत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. बोरामणी पंचायत समिती मतदारसंघातून भाजपकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. निवडणूक प्रक्रियेच्या निर्णायक टप्प्यावर घडलेल्या या पक्षांतरामुळे दक्षिण सोलापूर राजकारणात खळबळ उडाली आहे. काँग्रेसच्या बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या बोरामणी परिसरात विजयकुमार राठोड यांच्या प्रवेशामुळे भाजपची ताकद वाढली असून काँग्रेससाठी ही मोठी नामुष्की मानली जात आहे. विजयकुमार राठोड यांनी भाजपमध्ये प्रवेश करताना आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वावर विश्वास तसेच राज्य व केंद्र सरकारच्या विकासात्मक धोरणावर विश्वास ठेवून पक्षात प्रवेश केल्याचे सांगितले. खऱ्या अर्थाने विकास करायचा असेल तर भाजप हाच पर्याय आहे, असे त्यांनी यावेळी स्पष्ट केले.
त्याचे भागीदाते आमदार त्याने आम्हावर विश्वास ठेवून आम्हाला एक जबाबदारी दिली. ती जबाबदारी पूर्ण करण्याचं काम आणि भाजप पक्षाचं जो कामाचा ओघ आहे आणि जो लोकांचं प्रत्येक जनतेमध्ये भाजपच्या कामं करण्याची वेगळी छबी ही सगळ्या समाजामध्ये पसरलेली आहे, ते काम पुढं घेण्याचं काम आम्ही दादाच्या छबीला आणि त्याच्या कामाला हे घेऊन पुढं जाण्याचं काम आम्ही करणार आहे. त्यासाठी आम्ही भाजप पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
म्हणजे अचानकच असं काँग्रेसमधून डायरेक्ट भाजपमध्ये उडी, याचं नेमकं कारण काय? हा, बरोबर आहे. याचं नेमकं कारण काय?
विकास कामासाठी आम्ही भाजपमध्ये प्रवेश केला आहे.
दादा, समोर.